ओम नमः शिवाय, हर हर महादेव. काळाच्या ओघात अनेक राजवंश नष्ट झाले, अनेक संस्कृती लुप्त झाल्या, पण आजही दगडात कोरलेले शिवभक्त अढळपणे उभे आहे. गोदावरी, दारणा आणि कादवा या तीन नद्यांच्या पवित्र संगमावर शेकडो वर्षाचा इतिहास साक्षी ठेवून उभे आहे हेमाडपंथी शैलीतील श्री गंगामध्यमेश्वर मंदिर. या भिंतीमध्ये दडलेले रहस्य, शिवलिंगाशी जोडलेल्या अद्भुत कथा आणि आजही चालू असलेली प्राचीन पूजा पद्धत, हे सगळं जाणून घेण्यासाठी आम्ही घेतला आहे मंदिरातील पुजाऱ्यांचा खास अनुभव.
माझं नाव कैलास तात्याबा पुजारी, कंसात गुरव. मी गंगामध्यमेश्वर देवस्थानचा पुजारी बोलतोय.
चला तर मित्रांनो, श्रद्धा, इतिहास आणि रहस्यांनी भरलेले या पावन शिवधामाचा प्रवास आजच्या या खास व्हिडिओमधून अनुभवूया. नमस्कार मित्रांनो, एक पाऊल मंदिराकडे या चॅनलमध्ये आपलं सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण नाशिकपासून 40 ते 50 किलोमीटर अंतरावर असलेले नांदूरमध्यमेश्वर या ठिकाणी श्री गंगामध्यमेश्वर या मंदिरामध्ये आलेलो आहोत. हे मंदिर अगदी प्राचीन रामराज्यातील असून येथे स्वयंभू शिवलिंग आहे. हे मंदिर हेमाडपंथी असून 12व्या शतकातील श्री चक्रधर स्वामी यांनी भक्तांची दोषमुक्तता केली. चक्रधर स्वामी हे महानुभाव पंथाचे असून या मंदिरामध्ये आजही त्यांचे आसनस्थान आहे. या मंदिराचा जीर्णोद्धार 1665 मध्ये अहिल्याबाई होळकर यांनी केला. या मंदिराच्या भोवतालीन जो कोट बांधलेला आहे तो कोट जीर्ण होत चाललेला होता, परंतु येथील गावकऱ्यांनी लोकवर्गणीतून त्या कोठाचे काम केलेले आहे. हे देवस्थान अतिशय जागृत असून येथील तीन नद्यांना कितीही पूर आला तरीही मंदिरामध्ये पाणी शिरत नाही. असेच एक उदाहरण 1972 मध्ये आलेल्या पुराचे पाणी सुद्धा मंदिरामध्ये शिरलेले नव्हते. मंदिरामध्ये स्वयंभू शिवलिंग असून येथील पुजाऱ्यांच्या तिसऱ्या पिढीने पितळाचे आवरण शिवलिंगाला चढवलेले आहे. मंदिराची देखभाल समस्त गावकरी करीत असून महाशिवरात्र येथे मोठ्या जल्लोषात यात्रा उत्सव होतो. यात्रेच्या दिवशी सकाळी भगवान शंकरांच्या पत्रधातू मुखवट्याची मिरवणूक रथामध्ये काढली जाते. तो रथ गावातून मिरवून मंदिरामध्ये आणला जातो. या यात्रेला महाराष्ट्रातून अनेक ठिकाणून भाविक दर्शनासाठी येत असतात. यात्रेच्या दिवशी महाआरती करून भंडारा केला जातो. येथील अधिक माहिती पुजाऱ्यांकडून जाणून घेऊया.
माझं नाव कैलास तात्याबा पुजारी, कंसात गुरव. मी नांदूरमध्यमेश्वर हे गंगामध्यमेश्वर देवस्थानचा पुजारी बोलतो आहे. आता येत्या 14/2 ह्या रोजी मोठी भव्य महाशिवरात्री इथं भरवण्यात येते सालाबादप्रमाणे. ह्या वैशिष्ट्य असं, ह्या देवस्थानचं असं वैशिष्ट्य आहे की काशीपेक्षा गोबर तीर्थ जास्त आहे. जे काशीला स्नान करायला इथं केलं तरी चालतं. हे कशावरून केले जातं? तर हे स्थान हे तीन नद्यांच्या संगमामध्ये ते बसलेलं आहे. कादवा, गोदावरी आणि दारणा ह्या तीन नद्यांच्या संगमामध्ये हे स्थान आहे, म्हणून याला संबोधल्या जातं गंगामध्यमेश्वर असा याचा उल्लेख आहे. ग्रंथामध्ये सुद्धा आहे.
शिवमहापुराणमध्ये सुद्धा याचा ग्रंथ आहे, याचा उल्लेख आहे या स्थानाचा. असं हे आमचं हे गंगामध्यमेश्वराचं स्थान. असं आहे. दुसरं असं आहे की आमच्या अहिल्याबाई होळकर सरकारने जो पूर्वी आम्हाला ह्या गावाला दान केलेला पंचधातूचा मुकुट आहे शंकराचा, त्याची त्या नावाखाली आणि त्याचीच यात्रा भरल्या जाते. त्याचा या या रथामध्ये त्याची मिरवणूक काढल्या जाते. पहिल्या दिवशी सकाळी 11 वाजेपासून तर 3 वाजेपर्यंत मिरवल्या जातो यात्रेमध्ये. मग इथं स्थानबद्ध होतो. 4 मग रात्री 8 ते 1 ह्या अशा वेळेमध्ये महाअभिषेक होतो, सप्तधान्याचा अभिषेक होतो. इथे जी अशी रास भरल्या जाते सप्तधान्याची. सप्तधान्य म्हणजे काय, का 7 धान्य एकत्रित करून त्याची शिवमूठ भरल्या जाते त्या लिंगावर. ती जर भरली आणि काठोकाठ भरली आणि उरली तर असं समजल्या जातं का पुढचं जे येणारे वर्ष आहे ते अति भरभराटीचं आहे असं समजलं जातं आमच्या इथं या राशीचं महत्त्व आहे. आणि मग ती रास भरल्यानंतर मग पुन्हा गाव आमच्या या चौकामधून पुन्हा देव देव उचलायचे आणि रात्रभर त्या स्थानबद्ध करायचे त्या लिंगावर. आणि मग सकाळी पुन्हा पूजा अर्चा करून पुन्हा दुसऱ्या दिवशी 5 6 वाजेला इथून पुन्हा पालखीमध्ये हे देव बसले जातात आणि गावामध्ये सकाळ पहाटी मग पुन्हा अभिषेक करून पुन्हा तो स्थानबद्ध ज्या ठिकाणून देव येतात पुन्हा त्याच ठिकाणी ते देवांना विराजमान केल्या जातं. असं हे आमचं हे स्थान गावचं अति अति मोठं वैभव आहे. आम्हाला हे प्राधान्य करेल अहिल्याबाई होळकर सरकारने. आणि दुसरं असं आहे की आता आता मला तर नाही सांगता येणार, पण आमची आजी जी भाकीरताबाई बापू गुरव म्हणून आमची वडिलांची आई, म्हणजे वडिलांची, ती बोलायची की पूर्वीच्या आता दुसऱ्या पिढीत का काय तिला ते स्पर्श जाणवला, ह्या नंदीचा स्पर्श जाणवला होता का तिला असं समजलं जातं का मलाच या नंदीने हे काहीतरी हे केलं आहे बुवा असं तिला समजलं जात गेलं होतं. म्हणून ती ती बी आम्हाला थोडंसं आनंदमय वाटतो का काही का होईना बा आमच्या घरामध्ये का होईना कोणत्या का रूपाने का होईना आमच्या आजीला का होईना पण पणजी आजीला का होईना त्याचा स्पर्श लाभलेला आहे. हे बी आम्हाला खूप प्राधान्य गोष्ट अशी आम्हाला वाटते. आत्ताच आमच्या चॅनल एक पाऊल मंदिराकडे असा हा चॅनल आहे. तर याला सबस्क्राईब करा आणि शेअर करा, सगळीकडे शेअर करा, पूर्ण महाराष्ट्रभर किंवा जगामध्ये शेअर करा. आमचं असं या देवस्थानचं महत्त्व खूप आहे, असं तुम्ही सगळीकडे शेअर करा. एवढं मी निश्चित धन्यवाद देतो सगळ्यांना.
धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका.